नमस्कार मंडळी, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून जुलै 2024चं वृषभ राशीचं भविष्य आज आपण पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना या महिन्यातील ग्रहांचे बदल लक्षात घेता 12 जुलै रोजी मंगळ हा ग्रह आपल्या वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तसेच बघायचं झालं तर शनी हा ग्रह तुमच्या दशमस्थानामध्ये आहे, तो 29 जून रोजी वक्री झालेला आहे. राहू आणि नेपच्यून सारखे ग्रह एकादश स्थानामध्ये आहेत. असे हे ग्रहांचे बदल आहेत. लग्नस्थानी चंद्र, गुरु, चंद्र आहे, गुरु आहे आणि मंगळ सारखे ग्रह आहेत. यानुसार आपणाला या महिन्यात कसे भविष्य असणार आहेत व्यवसायाच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने आणि अन्य आरोग्याच्या दृष्टीने, सगळ्याच दृष्टीने आपण सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. हे व्हिडिओ पाहत असताना आपण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हालाही ते भविष्य सांगायला आणखीन उत्साह निर्माण होईल. तसेच बघायचं झालं तर वृषभ राशीला या महिन्यात कसा असणार आहे तर उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना आपणाला स्पर्धा असणार आहे. या महिन्यात आपल्याला व्यवसायात वाढती स्पर्धा दिसून येणार आहे, त्यामुळे त्याचा आपल्याला सामना करायचा आहे किंवा त्यावर आपल्याला उपाययोजना मात्र नक्कीच करायचे आहेत. व्यवसायात अडलेले आर्थिक प्रकरणे असतील ती मात्र या महिन्यात नक्कीच मार्गी लागणार आहे. म्हणजे व्यवसायात एका बाजूला आपणाला जरी स्पर्धा असेल तरी मागील एखादी येणी आर्थिकदृष्ट्या ती मार्गी लागणार आहेत. तसेच वृषभ राशीच्या लोकांना नोकरी करणाऱ्यांसाठी या महिन्यात आपल्याला सहकाऱ्यांकडून अतिशय उत्तम प्रकारची मदत येणार आहे, मदत मिळणार आहे. त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात आपली नोकरीचा तिथला वेळ असणार आहे, कार्य असणार आहे. त्यामुळे सहकाऱ्यांच्या मदतीमुळे आपण आणखीन नोकरीत प्रगती दिसून येणार आहे. संतती असणाऱ्यांसाठी आपणाला मुलांच्या अभ्यासाकडे थोडेसे दुर्लक्ष झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे आपणाला आपल्या मुलं अभ्यास करतायत की नाही, त्यांचं लक्ष आहे का अभ्यासाकडे किंवा अन्य त्यांना काही अडचणी आहेत का, याची आपण विचारपूस करायची आहे. वृषभ राशीच्या लोकांना ग्रहसौख्याच्या दृष्टीने या महिन्यात आपणाला थोडासा 12 जुलैनंतर थोडेसे तात्विक मतभेद होण्याची शक्यता आहे, पण तिथपर्यंत एकंदरीतच ग्रहसौख्य हे बरं राहणार आहे. घरातील थोडंसं खेळीमेळीचं वातावरण असलं तरी मध्येच आपल्याला वादविवादाचेही प्रसंग येण्याची शक्यता दिसून येत आहे. तसेच वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत मात्र एखादी नवीन वास्तू घेण्याचा विचार आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपण प्रयत्नही करणार आहात. आर्थिक बाबतीतही अडलेली जी आर्थिक येणी असतील ती आपल्याला मिळणार आहे. आणि एकंदरीतच वाहनांवर मात्र थोडासा खर्च या महिन्यात दिसून येणार आहे. पण विद्यार्थी असणाऱ्यांसाठी या महिन्यात आपणाला विद्याभ्यासाकडे मात्र थोडेसे दुर्लक्ष दिसून येत आहे. आपण केलेल्या दुर्लक्षामुळे आपणाला पुढे जाऊन त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण शक्यतो त्या दृष्टीने अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी गणपतीची उपासना किंवा शंकराची उपासना बरोबरीने केली तर त्यातील त्रास कमी होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना जुलै महिन्यात आरोग्याच्या दृष्टीने हा महिना आपणाला मध्यम फलदायी आहे. या महिन्यात आपणाला थोडेसे उष्णतेचे त्रास, ताप यासारखे प्रकार महिन्याच्या पंधरवड्यानंतर दिसून येत आहेत. तसेच आपण त्याची योग्य ती काळजीही घ्यायची आहे. आणि वृषभ राशीच्या लोकांनी एकंदरीतच या महिन्यात व्यवसायातील अडलेली प्रकरणे मार्गी लागणार आहेत. पण विशेष म्हणजे नवीन नोकरी पाहणाऱ्यांसाठी हा महिना अतिशय उत्तम असणार आहे. बेरोजगारांना म्हणजे ज्यांना नोकरी नाही अशांना नोकरी या महिन्यात मिळेल. आपण प्रयत्न केला तर त्याला नक्कीच यशप्राप्ती दिसून येणार आहे. आणि आपल्याला एकंदरीतच हा महिना मध्यम फलदायी असणार आहे. असे हे वृषभ राशीचं जुलै 2024चं आपणाला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. त्यांना आम्ही नक्कीच संपर्क करून उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.